राष्ट्रपिता महात्मा गांधी. महात्मा गांधीजी यांचे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत मोलाचे योगदान आहे. 2 ऑक्टोबर 1869 हा त्यांचा जन्मदिवस. गुजरातमधील पोरबंदर हे महात्मा गांधीजींचे जन्मगाव. त्यांचे नाव मोहनदास, वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई होते. 1882मध्ये कस्तुरीबेन यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्यानंतर वडिलांच्या निधनाचे दुःख त्यांना पचवावे लागले. 4 सप्टेंबर 1888 रोजी ते उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. 1891मध्ये महात्मा गांधी बॅरिस्टर झाले. नंतर ते भारतात परत आले व आईच्या निधनाने त्यांच्यावर आभाळच कोसळले. नंतर त्यांनी स्वतःला सावरत राजकोटला वकिली सुरू केली. 1893मध्ये ते दक्षिण आफ्रिकेत गेले. आफ्रिकेत काळा गोरा वर्णभेद होता. त्याविरुद्ध गांधीजींनी तीव्र लढा दिला. अहिंसेची पहिली लढाई जिंकली. त्यामुळे सर्व जगभर त्यांचे कौतुक झाले. ते असामान्य व्यक्तिमत्व आहे याचा प्रत्यय जनतेला आला. महात्मा गांधी भारतात परत आले. त्यानंतर मिठाचा सत्याग्रह, दांडीयात्रा, बारडोली सत्याग्रह, कायदेभंग चळवळ, चले जाव आंदोलन या सर्व घटनांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला नवे वळण मिळाले. महात्मा गांधींना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. ब्रिटिशांचे अत्याचार सोसावे लागले, पण ते कधीही माघारी वळले नाही. स्वातंत्र्य लढा आणखी तीव्र केला. त्यामुळे भारतीयांनी त्यांना बापू, महात्मा, राष्ट्रपिता ह्या पदव्या दिल्या. गांधीजींनी परदेशी वस्तू व कापडांवर बहिष्कार टाकला. स्वदेशी चळवळ सुरू केली. घराघरात चरखा आणला. 1942 साली इंग्रजांना चले जाव व भारत छोडो असा इशारा दिला. सर्व भारतीय पेटून उठले. मोठी क्रांती घडून आली. अखेर इंग्रजांनी माघार घेतली व 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. देशभर आनंदोत्सव साजरा झाला. या लढ्यात त्यांच्यासोबत पंडित मोतीलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस, सरोजिनी नायडू, रवींद्रनाथ टागोर आणि पंडित जवाहरलाल नेहरू ही सगळी मंडळी जोमाने कार्य करीत होती. महात्मा गांधी अलौकिक पुरुष होते. ते भारतवासियांच्या सुख, आनंद, शांतीसाठी प्रार्थना करायचे. दररोज सायंकाळी ते बिर्ला मंदिरात जाऊन ईश्वराची आराधना करायचे. ते नेहमीप्रमाणे मंदिरात निघाले. तेवढ्यात एक माथेफिरू आला.
नथुराम गोडसे त्याचे नाव होते. त्याने महात्मा गांधीजींवर गोळ्या झाडल्या. बापू कोसळले. सर्वांना रडू आवरेना. हे राम, बापूंचे अखेरचे शब्द ठरले. अखेर 30 जानेवारी 1948 रोजी बापूंची प्राणज्योत मालवली आणि संपूर्ण देशभर दुःखाची छाया गडद झाली.